सण उत्सवात पंधरा लाख शिधाधारी लाभार्थ्यांना शिधा मिळालेली नाही. निवडणुकीपूर्वी आणि निवडणुकीच्या कालावधीत जनसामान्य नागरिकांना आनंदाचा शिधा राज्य शासनाने वितरित केला. मात्र सरकार स्थापन होताच आनंदाचा शिधा वितरणाची मोहीम थांबविण्यात आली. सण उत्सवाच्या काळात आनंदाचा शिधा न मिळाल्याने गाव पातळीवर मोठ्या प्रमाणात संतापाची लाट उसळली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील अंत्योदय, प्राधान्य आणि एपीएल शेतकरी गटातील शेतकऱ्यांना आनंदाचा शिधा वितरित करण्यात आला. याचा लाभ यवतमाळ जिल्ह्यातील पंधरा लाख लाभार्थ्यांना झाला. आता मात्र आनंदाचा शिधाच नव्हे तर नियमित धान्य वितरणातील साखर मिळणेही बंद झाले आहे. यामुळे सण आणि उत्सव गोड कसा करायचा असा प्रश्न निर्माण झाला आहे. गतवर्षी चणाडाळ, रवा, पोहे, साखर, तेल, मैदा यासह शिधा जिन्नस स्वतः धान्य दुकानातून मिळत होत्या. शंभर रुपयामध्ये मिळणाऱ्या या शिधा जिन्स यावर्षी स्वस्त धान्य दुकानातून हद्दपार झाल्या आहेत. तसेच नागरिक आता वैतागले आहेत. स्वस्त धान्य दुकानात पूर्वी गहू, तांदूळ आणि साखर दिली जात होती. साखरेचा कोटाच उपलब्ध होत नसल्यामुळे दुकानात साखरच नाही. त्यामुळे स्वस्त धान्य दुकानातून मिळणाऱ्या साखरेमुळे सण उत्सवातील वाढणारा गोडवा कमी झाला आहे.